नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवड्या बाजारात. तर मित्रांनो, आपल्या रॉयल शेतकरी सत्याहत्तर सत्याहत्तर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. आज बाजार भरपूर प्रमाणात भरलेला आहे. तर आज आपण गाई, म्हैस, कालवडींचा व्हिडिओ घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या वेळेस बकरी ईद असल्यामुळं बाजार कमी प्रमाणात भरला होता, यावेळेस भरपूर बाजार भरलेला आहे, बघून घ्या. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
तर शेतकरी मित्रांनो, आज मूल्य बाजारामध्ये आलो आहोत. गाय वेलीला आहे बघा, कलरला वगैरे मस्त आहे, पॅचला चांगली गाय, कासाला पण मस्त आहे. किती लिटरची भावना गाय?
एक असं ना गाय दुसऱ्या तुझी
किती किती हाताची गाय? दुसऱ्या हाताची का? पहिल्या हाताला किती चालली?
दहा दहा लिटर.
दहा लिटर चालली पहिल्या हाताला. बरं, कितीला सोडायची काय? येली काय गाय?
हा येईल.
कधी येलेली आहे? काल का? कितीपर्यंत द्यायची मग?
सांगायचं एक दहा
एक दहा. सोडायची कितीपर्यंत?
नव्वद पर्यंत.
नव्वद पर्यंत. नमस्कार. आणि क कलर वगैरे चांगला आहे मी शेतकरी मित्रांनो, पॅच वगैरे चांगला आहे. परत तुम्ही गाय बघू शकता अशा पद्धतीने कास वगैरे भरपूर केलेले आहे. आतापर्यंत किती चा किती चालेल असं वाटतंय अंदाज?
चालेल दोन टायमाला पंचवीस
पंचवीस दोन टायमाचं. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव सत्तावीस शहात्तर अठ्ठेचाळीस एकोणसत्तर
पंच्याण्णव सत्तावीस शहात्तर आठ अठ्ठेचाळीस एकोणसत्तर. तर यांना फोन करू शकता, जर कोणाला आवडले असले गाय तर तुम्ही घेऊ शकता.
कालवडे
कालोडे खाल्ले झालेले एक दोन दिवसापूर्वी गाय येलेली आहे. दोन टायमाला पंचवीस पर्यंत दूध दिलं असं त्यांचं म्हणणं येते. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता. हो, कोण आहे गायचं मालक? पण गाय बघू शकता, पॅच वगैरे चांगला आहे, कलर वगैरे, गायला शिंग आहेत फक्त. हो, तुम्ही काय गायचं मालक? बोला राव, कोणतरी काय इकडे तिकडे सांगताय. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता. कितपर्यंत सोडायची गाई?
सत्तर हजार.
सत्तर हजार सांगतात गाईचं. कितीपर्यंत? पहिल्या किती किती हाताची गाय आहे?
दुसऱ्या हाताला
दुसऱ्या हाताची गाय. पहिल्या हाताला किती चालली?
पहिला रो तेरा चौदा चौदा लिटर.
पहिल्या रोय का? तेरा, म्हणजे पहिल्या तेरा हाताला चालली.
दुसऱ्या हाताला सोळा लिटर चालेल आठ
दुसऱ्या हाताला काय पर्यंत चालेल? सोळा लिटर पर्यंत. साठ सत्तर म्हणजे एक साठ पर्यंत द्यायची म्हणताय. हा, मोबाईल नंबर सांगा मोठ्याने.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव ऐंशी झिरो झिरो तीन.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव ऐंशी डबल झिरो झिरो तीन. तर तो बघू शकता शेतकरी मित्रांनो, यांच्या दोन्ही गाय ह्यांच्याच आहेत. ह्यांना मोबाईल फोन मोबाईल नंबर दिलेला आहे, फोन करून तुम्ही यांच्याकडनं गाय घेऊ शकता. अशी गायचे भरपूर दावण आहे ह्यांचे. एक साठ सत्तरच्या आसपास रेंज चालू आहे आता चालूला.
तशी आता दुसरी गाय बघू शकता सर, हत्तीचा आहे बघा शेतकरी मित्रांनो. हे गाय कास बीस भरपूर केलेली आहे. पॅच बघू शकता कसा आहे, एकदम अशी गाय भरदार दिसते एकदम. कास वगैरे भरपूर केलेले आहे. <clears throat> कलर वगैरे बघू शकता तुम्ही, कलरला वगैरे चमक भरपूर आहे. गायचं मालक आहे तिथं. किती वेळाची गाय आहे? हा किती पहिल्या पहिलं रो आहे.
पहिले येतात.
आणि काय पैसे चालेल तरी
म्हणजे सांगायला आता सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये सांगतात, इकडे तिकडे करून सोडतील गाय. गाय एकदम चांगल्या पद्धतीनं चमक वगैरे बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर सत्तावीस शहात्तर.
सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर. फोन करून गाय घेऊ बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो. हे पण यांची गाय चांगल्या पद्धतीने गाय आज बघायला भेटतील. आवक भरपूर आहे बाजारात शेतकरी मित्रांनो. मूल्य बाजार भावामध्ये आज जरा बऱ्यापैकी गायींची आवक भरपूर आहे आणि गाय पण चांगल्या प्रकारच्या उच्च प्रदेश आलेल्या आहेत त्या. तर हे गाय बघू शकता शेतकरी मित्रांनो. किती वेताची गाय पाहुणं? किती वेताची गाय?
पाच पूर्ण झाले, सहावा चालू.
पाच पूर्ण झाले, सहावं चालू आहे का? काय रेट पर्यंत द्यायची म्हणताय सहाव्या आताची गाय?
हे पंचेचाळीस सोडायचे.
पंचेचाळीस हजारापर्यंत सोडायची. किती लिटर चालेल आता ह्या?
सात आहे आता, चालू आहे दूध.
सात लिटर चालू आहे का?
नाही, सहावा सहावा संपत आलाय, दोन तीन दिवस.
सव्वा त्याची. हा हा बरं बरं. आणि सहावा पूर्ण आहे का?
सहावा पूर्ण चालू.
मोबाईल नंबर सांगा. मोबाईल पंच्याण्णव एकसष्ट डबल झिरो त्र्याऐंशी पंच्याऐंशी.
पंच्याण्णव एकसष्ट डबल झिरो त्र्याऐंशी पंच्याऐंशी.
जर तुम्हाला अशी गाय घ्यायची असली शेतकरी मित्रांनो, तुम्ही यांना कॉल करून शकता, घेऊ शकता यांच्याकडनं गाय. तुमची कुठली गाय?
हो, ही बे.
यांची बी गाय चांगली आहे. किती वेताची गाय आहे मामा ही?
हा तिसरी आता आहे.
तिसऱ्या हाताची गाय आहे का? दुसऱ्या हाताला किती चालली?
हा, दहा अकरा दहा अकरा चालली.
दहा अकरा. आता काय चालेल तरी?
चालली बाबा दोन टायमात चोवीस.
दोन टायमाला चोवीस.
हा, चोवीस.
कितीपर्यंत सोडायची म्हणताय?
हो, एक दहा सांगतो पण देऊ नव्वद पदून.
कितीपर्यंत द्यायची म्हणताय मग? बरं, एक दहा पर्यंत म्हणतात, काहीतरी ऍडजस्ट करून देऊ म्हणतात. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव साठ दहा छत्तीस चौदा.
ओके, तर ह्यांना फोन करून गाय घेऊ शकता तुम्ही. एकच आहे गाय तुमच्याकडे?
एकच आहे.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. गाईचा पॅच बघू शकता शेतकरी मित्रांनो.
हा, तास तर चांगली आहे.
गाय गाय कासाला पण चांगली आणि कास वगैरे मस्त केलेले गाईनं. आता किती दिवस टाइम आहे गायला यायला?
हो,
टाइम किती किती दिवसांनी येईल आता?
गाई अजून दहा बारा दिवस घेते.
एक दहा ते बारा दिवसात गाय येईल असं म्हणतात. जर कुणाला गाय आवडली असेल तर ह्यांना कॉन्टॅक्ट फोन करून तुम्ही गाय यांच्याकडनं विकत घेऊ शकता. घेतलाय नंबर.
कोणत्या गावची गाय आहे शेतकरी? मोहोळची गाय आहे. पहिलं रे गाय, पहिलं रो गाय आहे. काय सांगताय पहिल्या रोचं रेट? सत्तर हजार. कितीपर्यंत सोडायचे तरी लास्ट? पासष्ट सत्तर पर्यंत सोडायचे म्हणतात. पहिलं रो आहे. कास चमक वगैरे गायची बघू शकताय तुम्ही. पहिल्या रोचं सध्या शेतकरी मित्रांनो रेट चालू आहे तर पासष्ट सत्तर पासून. काय काय ठिकाणी लाख सव्वा लाख बी सांगतात, गाय बघून रेट आहेत. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्याऐंशी सहासष्ट बहात्तर शहात्तर बहात्तर बहात्तर.
सत्याऐंशी सहासष्ट बहात्तर शहात्तर बहात्तर.
म्हणला तू यायचा म्हणला, मी म्हणलं नाही घेतलेले माहिती आहे हो.
चालतंय, ह्यांना फोन करा शकता तुम्ही पहिल्या रोगाईसाठी घेऊ शकताय. पण गाईचा आता व्यवहार चालू दिसतोय. किती येताच्या गाय त्या का पहिल्या रो त्या? पाच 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 येतात. म्हणजे आता पार्ट्या गाय येते काय?
हा,
पार्ट्या गायचं काय आता महत्वाचा विषय आहे, पण काय सांगता पार्ट्या गायींचं?
वीस पन्नास.
दुईचं पन्नास हजार सांगतात बा पार्ट्या गायचं. बघू शकता, जर कोणाला पार्टी गाय घ्यायची असलं कमी बजेटमध्ये आणि शेतकरी मित्रांनो तर घेऊ शकताय. आता किती चालतं दुधाला?
दुधाला पाच पाच लिटर आहे त्या.
आता चालू दुधाला पाच लिटर चालू आहे. दोन टाइम सकाळी पाच संध्याकाळी पाच, दहा लिटर दूध देतात दोन्ही पण. पार्ट्या गायचं पन्नासचं आहे बजेट ह्यांचं. काय थोडं इकडे इकडे कमी जास्त होईल, काय कमी जास्त होईल की पन्नास मधनं.
हा,
मोबाईल नंबर सांगा म्हणते.
त्र्याहत्तर पन्नास शहात्तर शहाण्णव शहात्तर शहात्तर.
त्र्याहत्तर पन्नास शहात्तर शहाण्णव शहात्तर. पार्टी गाय जर कोणाला पाहिजे असेल तर मूल्य बाजारामध्ये आज आलेल्या आहेत त्या दोन्ही गाय. हा सकाळी पाच संध्याकाळी पाच, दोन टाइम वीस लिटर दूध होत आहे. पन्नासच्या आसपास बजेट आहे. तर कुणाला जर इच्छुक असेल तर ह्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही विकत घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कलरला काळा कलर बॅचमध्ये गाय आहे दिसत आहे. अं, कुठलं ब्रीड आहे ही गाय? कोणती जात आहे हिची? एच एफ मध्ये आहे. सजून वगैरे चांगले गाय आणलेले आहे शेतकऱ्यांनी. शेतकऱ्याचं खरं सोनं हीच असते गाय. ब्लॅक. किती वेळ त्याची गाय ही?
दुसरं आहे.
दुसऱ्या हाताची गाय. पहिल्या हाताला काय चालली?
नऊ दहा नऊ दहा
नऊ दहा लिटर चालली पहिल्या हाताला. आता दुसऱ्या हाताला तेवढं चालेल का वाढेल थोडी?
अकरा बारा
अकरा बारा पर्यंत चालेल. काय किंमत सोडायची म्हणतात ह्या गायची?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव पर्यंत सोडायचे म्हणतात. काय इकडे तिकडे कमी जास्त होऊन पाच दहा हजार इकडे कमी होईल म्हणतात.
होईल पाच दहा हजार.
तर गाय चांगली मित्रांनो. येईल काय गाय?
हम्म.
किती दिवस झालं येऊन?
दोन चार.
चार दिवस झाले. बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदतीस. गाय वेलेल्या चांगल्या पद्धतीने गाय शेतकरी मित्रांनो आहे, देऊ शकता. ह्या गाईच कोण मालक आहे? तर तुमच्याकडेच आहे. ह्या गाईच काय किती वेळा पाहिलं आहे काय?
दुसऱ्या दादा
दुसरी आताची गाय ही ही पण गाय वेलेली आहे शेतकरी मित्रांनो. हिचं काय सांगताय?
तिथे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. बरं, आता किती लिटर चालेल ही?
हे अकरा बारा अकरा बारा मिळेल.
अकरा बारापर्यंत चालेल म्हणतात. तर शेतकरी मित्रांनो, ही पण गाय चांगल्या पद्धतीने दिसते आणि चमक वगैरे आहे. ही वेलेली गाय आहे, अकरापर्यंत चालेल. पॅच वगैरे बघू शकताय, कलरला वगैरे मस्त आहे, कास वगैरे भरपूर केलेली. गाय वेलेली आहे, दोन तीन दिवस झालं. हिचं काय सांगताय?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार याची सांगितलेली किंमत. काय काहीतरी कमी जास्त होऊन जाईल. जर कोणाला पाहिलं असेल तर ह्यांनी मोबाईल नंबर दिलेला, ह्यांच्याकडनं तुम्ही गाय विकत घेऊ शकता. तर अजून असंच आपण पुढे दोन तीन आपल्या गायींचं बघणार आहेत. बऱ्यापैकी चांगला पार्ट्या पण गाई आलेल्या आहेत. कमी बजेटमध्ये जर कोणाला पार्ट्या गाई घ्यायच्या असतील तरी पण मूल्य बाजारामध्ये बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने बघायला भेटतात. तर शेतकरी मित्रांनो, आपण कालवडीचा पण बाजार बघणार आहोत आज. कालवडीची पण आवक बऱ्यापैकी भरपूर आहे, बघू शकताय. कोण आहे मालक कालवडीचं? तुम्ही काय? किती महिन्याची कालवडी? नऊ महिन्याची. ही ही किती महिन्याची म्हणलं कालवड?
सहा महिन्यानं, सात महिन्यानं.
आणि तिकडलं ही दोन आहे ती काय? काय सांगताय दोन्हीची किंमत?
चाळीस हजार.
दोन्हीची किंमत चाळीस हजार.
हम्म
बरं, काय कमी जास्त होईल इकडे तिकडं?
होईल.
याच्या पाहिजे काय ही दोन्ही पण?
दोनशे पाहिजे दोन्ही.
बरं बरं. का मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट एक्कावन्न झिरो सात तीस सात
सत्याऐंशी सहासष्ट एकावन्न झिरो तीस. दोन कारवड्या आहेत शेतकरी मित्रांनो. वीस किती सांगितली किंमत तुम्ही?
चाळीस हजार.
चाळीस किंमत सांगितली दोन्हीची. काय कमी जास्त इकडं होईल. मोबाईल नंबर घेऊन दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. कारवडी कारवडी पण चांगली आहे ती, मस्त आहे ती कारवडी पण.
बघून घ्या.
मित्रा, किती महिन्याची कारवडी ती? सहा सात महिन्याची. काय सांगतो दोन्हीची किंमत? पस्तीस हजार. बर, काय कमी जास्त होईल की? शेतकरी मित्रांनो, कारवड ह्यांची बघू शकताय. या कारवड्यांची एक सहा सात महिन्याची कारवड आहे ती. एक दोन्हीची पस्तीस पर्यंत किंमत होती. लहानाची मोठी करून जर कोणाला विकायची असतील परत तर हा मार्ग चांगला आहे. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. कारवडा एवढी येते का दोन अजून आहे ते मागं अजून?
मागे
तर ह्यांच्यावर कारवडा भरपूर स्टॉक आहे, तर तुम्ही ह्यांना कॉन्टॅक्ट करून कारवडा ह्यांच्याकडे घेऊ शकताय. काय नाव सांगितलं? नाव काय सांगितलं?
महेश कोळे.
बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो, कारवडा पण असे आहेत, चांगले आलेत कारवडा बाजारामध्ये. तर हे दोन कारवडा बघू शकता, एक बारका आहे, एक मोठा आहे. पण दोन्ही पण देखणे बाद चांगली कारवडा आहे. ती ब्लॅकमध्ये आहे, पॅच वगैरे मस्त आहे, कलरला वगैरे चांगले आहेत. काय सांगितलं दोन्हीचं कारवडीचं?
तीस हजार तीस हजार
दोन्ही कारवडी तीस हजार सांगतात. काय कमी जास्त होईल की?
होईल.
म्हणजे कमी जास्त होईल म्हणतात. दोन चांगले कारवड आहे ती, कलरला वगैरे मस्त आहे ती. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो पाच एकोणनव्वद सदोतीस एकतीस एकतीस.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो पाच एकोणनव्वद सदतीस एकतीस. तर यांना फोन करून तुम्ही कारवडा पण एवढे दोनच आहे ती का, तर घेऊ शकताय. इकडे खिलार आहे, खिलारचं खिलारचं मालक कोण आहे तर काय माहित नाही आता. ही जरा मोठी कारवडा दिसते ती जरा. हो, काय सांगितलं या दोन कारवड्याचं? हो, तर शेतकरी मित्रांनो, हे कारवडे बघू शकताय. हे तुमचंच आहे कारवड म्हणून?
हो, आपलंच आहे.
किती महिन्याचं आहे?
एक वर्ष
एक वर्षाचं. काय सांगताय याचं? किती किंमत सांगताय याची?
त्याची सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार किंमत सांगताय. आणि हे कोणा तुमचंच आहे का इकडलं?
हो, ती बी आपलंच आहे.
ह्याचे काय सांगताय? हे किती महिन्याचं? किती एक वर्षाचं किती किती सांगताय याचं?
ती वर्षाच आहे. त्याची सत्तावीस.
सत्तावीस. दोन्ही चोपन्न, दोन्ही पंच पन्नास पंचावन्न पर्यंत रेंज आहे दोन्हीची.
सारखीच जोड आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकताय कलरला पॅच वगैरे आणि शिंग नाही ती महत्वाचं म्हणजे. कारवाडा ह्यांची भरपूर मोठी दावण आहे. एक पाच सहा कारवडा ह्यांच्याकडे आहे ती. लहानाची मोठी करून जर गाई करून जर विकायचं म्हणलं कमी झंझटमध्ये तर हे बारका मालक आहे त्या कारवडांचं आणि हे मोठा मालक आहे. तर बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव त्र्याहत्तर सत्याहत्तर एकोणचाळीस पासष्ट.
शहाण्णव त्र्याहत्तर सत्याहत्तर एकोणचाळीस पासष्ट. ह्यांच्यावर कारवडाची दावण मोठी आहे शेतकरी मित्रांनो, तर ह्यांना कॉल करून ह्यांची कारवडं तुम्ही घेऊ शकताय. तर शेतकरी मित्र हो, तुमची दोन आहे कारवड का एकच आहे? काय सांगताय दोन्हीचं? तीस हजार. दोन्ही तीस हजार सांगतात कारवड. बघू शकताय, दो दोन्हीला शेंगा आहे ती बऱ्यापैकी आहे ती चांगली. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्वद एकवीस झिरो पाच चोपन्न बावीस.
नव्वद एकवीस झिरो पाच चोपन्न बावीस. कारवडं पण बऱ्यापैकी आहेत, चांगली आवक आहे कारवडांची पण शेतकरी मित्रांनो. तर आता आपण म्हशीच्या बाजाराकडे जाऊ. म्हशीचा बाजार कशा पद्धतीनं गेला, जरा कमीच भरला होता बकरीदमुळं, पण ह्या वेळेस जरा म्हशीचं बी कमी जाईल ह्या वर्षानं, पण एवढ्या काय म्हशी काय आलेल्या नाही त्या.
अ कोणाची रेडी?
हा
तुमची काय रेडी? वासरू तुमचंच आहे का?
हो,
बरं, रेडीचं काय सांगताय किंमत?
सतरा.
सतरा हजार रेडीची किंमत सांगतात. आणि ह्या वासराचे ह्या वासराचे
हम्म त्या वासरा दहा.
दहा हजार. ही रेडी सतरा हजार. जर कोणाला रेडी घ्यायची असली बारकी मोठी करून एका अशी असली किंवा घरी ठेवा असेल तर रेडी चांगली आहे.
हम्म
आपल्या देशी आहे गाई.
हम्म
याचं कान कास केलेलं आहे तर.
कान ते तसंच करते जुनी माणसं
बरं बरं. आणि मो हां मोबाईल नंबर सांगा तुमचा.
चांगलं दिसायसाठी. अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी एक्केचाळीस शेहेचाळीस.
अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी एक्केचाळीस शेहेचाळीस. जर कुणाला बारकी रेडी घ्यायची असेल तर ह्यांना कॉन्टॅक्ट करू शकता शेतकरी मित्रांनो. तर हे म्हशीचं अशा पद्धतीनं आहेत. म्हशीचा मालक नाही ते इथं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो म्हैस कशी आहे. अ कोण आहे इथं म्हशीचा मालक?
म्हशीचं ते तिकडं असेल बाबा, मला काय गाडीवर बसले, गाडीवर बसले इकडे जावा.
म्हशीचा मालक तुम्ही काय? तुमच्या दोन आहे दोन म्हशी?
हा
दोन्ही म्हशी तुमच्याच आहेत काय म्हणलं?
मीच आहे.
बरं बरं. ही म्हशीचा मालक आहे इथं. काय सांगता हिचं म्हशीचं?
एकतीस.
एकतीस. आणि त्या म्हशीचं
त्या बाई सव्वा
सव्वा लाख. हिचं किती?
एकतीस.
एक लाख तीस हजार. हां, एकतीस म्हणल्यावर मला वाटलं एकतीस म्हणता काय तीस आणि एक. <laughs> सगळं शेतकऱ्यांनी फोन केला असतो तुम्हाला लगे लगे पटापटा. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव बावीस चौतीस तेवीस अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न. ही किती चालते दुधाला आता म्हैस?
दहा दहा लिटर देते दोन टायमात, पाच पाच वाजताला.
दोन टायमाला हजार. कुठली जात आली ही म्हशीची?
पंढरपुरी. पंढर पंढरपुरी.
पंढरपुरी. आणि तिकडली पंढरपुरीच का? दोन्ही पण आधा चालतात का?
हां
बर. एक आपलं दहा हजार लिटर चालतात म्हणायचं.
हां दोन टायमात पाच पाच.
पंढरपुरी जात आहे का?
हां.
तर शेतकरी मित्रांनो पॅच वगैरे बघू शकता म्हशीचा, कशा पद्धतीनं कास वगैरे केलेली आहे, चमक वगैरे चांगली आणि शिंग वगैरे भरपूर आहे ती. दिसायला व्यवस्थित आहे, दुधाला पण चांगली चालते. जर कोणाला पंढरपुरी म्हशीचं घ्यायचं असेल तर तुम्ही मूल्य बाजारामध्ये येऊ शकता, तिथनं खरेदी करू शकता. त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकताय आणि म्हशीला म्हशीला तुम्ही विकत घेऊ शकताय.